मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाची सरकारी अपडेट पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाने एक मोठा निर्णय घेतला आहे. शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी तसेच त्यांच्या कुटुंबियांचे शंभर टक्के आयुष्मान कार्ड निर्माण करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. हा निर्णय राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांसाठी आणि त्यांच्या परिवारासाठी आरोग्य सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत दिलासादायक ठरणार आहे. हा उपक्रम एकत्रित आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना या अंतर्गत राबवला जाणार असून पात्र कर्मचाऱ्यांना व त्यांच्या कुटुंबियांना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार सुविधा मिळणार आहे. राज्य आरोग्य हमी सोसायटीकडून जारी करण्यात आलेल्या या शासन आदेशानुसार सर्व जिल्हाधिकारी, जिल्हा शल्यचिकित्सक, महानगरपालिका आयुक्त, जिल्हा परिषद अधिकारी तसेच सर्व संबंधित विभागांना स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत की त्यांच्या विभागातील प्रत्येक शासकीय व निमशासकीय कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांचे आयुष्मान कार्ड तयार केले जावे. या निर्णयानुसार जिल्हा प्रशासनाला जबाबदारी सोपवण्यात आली आहे की प्रत्येक कर्मचाऱ्याचा लाभ निश्चित व्हावा आणि कोणतेही कार्ड प्रलंबित राहू नये. सिंधुदुर्ग जिल्ह्याने या मोहिमेत पुढाकार घेतला असून जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषद आणि शिक्षण विभागांनी एकत्र येऊन सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांची माहिती संकलित करून कार्ड निर्मितीची प्रक्रिया वेगाने पूर्ण करायची आहे. ही योजना लागू झाल्यानंतर सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना कॅशलेस उपचार सुविधा मिळणार आहे. राज्यातील शासकीय मान्यताप्राप्त हॉस्पिटल्समध्ये दाखल होताच लाभार्थ्यांना पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार मिळतील. ही योजना केवळ आजारपणाच्या वेळीच नाही, तर सामान्य तपासणी, शस्त्रक्रिया आणि आपत्कालीन परिस्थितीत सुद्धा लाभदायक ठरणार आहे. शासनाने सर्व विभाग प्रमुखांना आदेश दिले आहेत की त्यांनी त्यांच्या विभागातील कर्मचाऱ्यांची बेनिफिशियरी लॉग इन प्रणालीतून नोंदणी करून घ्यावी आणि संबंधित माहिती पंधरा दिवसांच्या आत सादर करावी. ज्यांच्या विभागात कर्मचारी किंवा त्यांचे कुटुंबियांचे कार्ड प्रलंबित राहतील, त्याची जबाबदारी संबंधित अधिकारी घेतली जाईल. तसेच सर्व कर्मचाऱ्यांनी आपल्या विभागाच्या प्रभारी अधिकाऱ्यांशी संपर्क साधून त्वरित आपले व आपल्या कुटुंबाचे आयुष्मान कार्ड तयार करून घ्यावे. मित्रांनो, हा निर्णय महाराष्ट्र शासनाचा एक ऐतिहासिक टप्पा आहे. आता प्रत्येक शासकीय व निमशासकीय कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांना आरोग्याची खात्रीशीर सुरक्षा मिळणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या कार्यालयाशी संपर्क साधून लवकरात लवकर कार्ड निर्माण करून घ्यावे आणि या योजनेचा लाभ घ्यावा. ही योजना आपल्याला आजारांपासून आर्थिक संरक्षण देणारी ठरणार आहे. त्यामुळे एकही कर्मचारी आणि एकही कुटुंब कार्डविना राहू नये, हा शासनाचा उद्देश आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Karmachari Connect या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही अशाच शासन निर्णयांची ताजी माहिती आणि आरोग्य योजनांचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत.